श्रावणात महादेवांची साधना, पूर्ण होतील सर्व मनोकामना. ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्यांना आपण अगदी सहजपणे करू शकतो. उपाय छोटे असले तरी परिणाम मात्र मोठा होतो. आता श्रावण महिन्यात सर्वत्र भक्तिमय वातावरण पसरलेलं असेल. या काळात लोक भगवान महादेवांची मनोभावे उपासना साधना करतात. ही साधना करीत असताना सोबतच जर आपण राशीनुसार काही छोटे छोटे व सहज करता येण्यासारखे उपाय केले तर त्याचे आपल्याला सकारात्मक परिणाम प्राप्त होऊ शकतात. ते उपाय कोणते आणि कसे करावे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आध्यात्मिक धार्मिक दृष्टीने श्रावण महिना अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. त्यानुसार श्रावण महिन्याचं महत्त्व अधोरेखित करणारी शृंखला आपण चालवित आहोत. श्रावण महिन्यात दररोजची पूजा कशी करावी, श्रावण सोमवारची पूजा कशी करावी किंवा मंगळागौर या विषयावरील व्हिडिओ आपण याच यूट्यूबवर चॅनलवर टाकलेले आहेत. त्यातच अनेक ज्योतिषप्रेमींकडून मोठ्या प्रमाणावर मागणी आली की आम्हाला राशीनुसार श्रावण महिन्यात करावयाची उपासना व उपाय देखील सांगा. त्यानुसार आता राशीनुसार काही साधे, सोपे व सहज करता येण्यासारखे उपाय सांगण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. त्यामध्ये मागच्या भागात आपण मेष ते कन्या राशीपर्यंतचे उपाय समजून घेतले. आज आपण तूळ ते मीन राशीपर्यंतचे उपाय समजून घेणार आहोत. म्हणूनच या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर श्रावण महिन्यात उपवास करणं, तामसिक पदार्थापासून दूर राहणं म्हणजे सात्विक आहार घेणं, पूजा उपासना साधना करणं, मंत्राचा जाप करणं, ध्यान करणं, मंदिरात दर्शन घेणं अशा काही गोष्टी आहेत की ज्या दैनंदिन आयुष्यात सर्व राशीच्या लोकांनी केल्या पाहिजे. स्वच्छता, टापटीप, परोपकार किंवा सकारात्मक विचार या देखील त्यातीलच काही गोष्टी आहेत असं आपण म्हणू शकतो. हे सर्व विषय सर्व राशीच्या सर्व जातकांना लागू होणारे असले तरी काही विषय हे राशीनुसार असतात. केशर टाकून दुधाच्या खिरीचा नैवेद्य तुम्ही भगवान महादेवांना दाखवू शकता. हा उपाय सर्व राशीचे लोक करू शकतात.
तसंच पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची साधना देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर अभिषेक करणं हा खूप लाभकारी असा उपाय आहे जो सर्व राशीचे लोक करू शकतात. अभिषेक करीत असताना तुम्ही एम हिम श्रीम उम ओम नमः शिवाय श्रीम हिम एम या मंत्राचा जाप करू शकता. शिव अभिषेक हा वेगवेगळ्या प्रकारे करता येतो. साध्या पाण्याने, दुधाने, पंचामृताने, वेगवेगळ्या रसांनी देखील तुम्ही शिव अभिषेक करू शकता. सुगंधी तेलाचा अभिषेक केल्याने घरातील सुखसमृद्धी वाढते. तीक्ष्ण मनासाठी भगवान महादेवांना दुधामध्ये साखर घालून अभिषेक करावा. याशिवाय बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून ते महादेवांना अर्पण करावं, ज्यामध्ये तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. घरामध्ये गोमूत्र शिंपडावं, गुग्गुळाचा धूप करावा, ज्यामुळे घरातील सुखशांती वाढीस लागते आणि कुटुंबामधील सदस्यांमध्ये प्रेमभावना वाढीस लागते. हे उपाय सर्व राशीचे लोक अगदी घरच्या घरी करू शकतात. मात्र राशीनुसार देखील काही विशेष उपाय आहेत जे आपण समजून घेणार आहोत. त्यामध्ये तूळ ते मीन राशीपर्यंतचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता या श्रावण महिन्यात तूळ राशीच्या जातकांनी राशीस्वामी शुक्रदेवांचा ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करावा. पांढरे फूल पाण्यामध्ये प्रवाहित करावे. गाईला ज्वारी खाऊ घालावी. गरजू मुलींना गोड दही, गोड पदार्थ खाऊ घालावेत. शुक्रवारी शक्यतोवर पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावे. वृक्ष लागवड व संवर्धन या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीच्या जातकांनी शमी वृक्षाची लागवड करावी, त्याची काळजी घ्यावी, त्याचे सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. कारण शमी वृक्ष अत्यंत महत्त्वपूर्ण असतं, त्याला आरोग्यवर्धक देखील मानलं जातं. शमीची पानं केवळ हातात घेतल्याने देखील अनेक आजारांची तीव्रता कमी होते. देवाला प्रसाद वाहत असताना तुम्ही दह्याचा वापर जास्तीत जास्त करायला हवा. शिव अभिषेकाच्या दृष्टीने विचार केला असता आमरसाने अभिषेक करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तूळ राशीच्या जातकांनी या काळात ओम हराय नमः, ओम इंद्रमुखाय नमः, ओम श्रीकंठाय नमः या मंत्राचा जाप करावा, त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता या श्रावण महिन्यात वृश्चिक राशीच्या जातकांनी हनुमानाची पूजा करावी.
दररोज हनुमान चालिसाचं पठण करायला हवं. याशिवाय तुम्ही बजरंग बाणाचा देखील पाठ करू शकता. तसंच या काळात मसुरीची डाळ किंवा गुळाचे पदार्थ खावे. गणपतीचे व श्री प्रभू रामांचे दर्शन घ्यावे. वृक्ष लागवड संवर्धन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या जातकांनी या काळात तुळशीचं रोप लावावं, त्याची काळजी घ्यावी, ते लाभदायक ठरेल. दारासमोर तुळस असणं तसंही आवश्यक मानलं जातं. तुळशीमुळे ऑक्सिजनची मात्रा वाढते व घरातील वातावरण सकारात्मक राहतं. देवापुढे प्रसाद म्हणून तुम्ही शिरा ठेवू शकता किंवा साखर देखील ठेवू शकता. शिव अभिषेकाच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात शनिदेव व पंचम स्थानात राहू विराजमान आहे. पंचमातील राहू तुम्हाला अनेक वेळा शिक्षणात अपयश देतो, शिक्षणात अडथळे निर्माण करतो. श्रावण महिन्यात हे उपाय केल्याने ते अडथळे कमी होऊ शकतात. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास वृश्चिक राशीच्या जातकांनी या काळात ओम नमः शिवाय, ओम सर्वात्मने नमः, ओम त्रिनेत्राय नमः या मंत्राचा जाप करावा, त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता या श्रावण महिन्यात धनु राशीच्या जातकांनी गुरुदेवांची पूजा करायला हवी. गुरुजनांना आदर करायला हवा. त्यांच्याविषयी चुकूनही चुकीचा शब्द वापरू नये. याशिवाय कपाळावर केशरचा टिळा लावावा. वडिलांना त्यांच्या कामात मदत करा, गोरगरिबांची मदत करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. पत्रिकेचा विचार केला असता धनु राशीच्या चतुर्थ स्थानात राहू ग्रह विराजमान आहे, जो घरातील उत्तम असलेलं वातावरण अनेक वेळा दूषित करतो. घरात विनाकारण वादविवाद चर्चा सुरू होतात. त्यासाठी देखील धनु जातकांना श्रावण महिन्यातील हे उपाय उपयुक्त ठरतील. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास धनु राशीच्या जातकांनी या काळात ओम प्रधानाय नमः, ओम व्योमात्मने नमः, ओम महाकालाय नमः या मंत्राचा जाप करावा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता श्रावण महिन्यात मकर राशीच्या जातकांसाठी साडेसातीचा हा शेवटचा टप्पा सुरू आहे. शनिदेव जाता जाता अनेक वेळा लाभ देखील देतात. किंबहुना मकर राशीला खूप वेळा जर तुम्ही जबाबदाऱ्या पूर्ण केल्या तर लाभ देतात. मात्र साडेसाती सुरू असताना या श्रावण महिन्यात जर आपण थोडीशी साधना आराधना केली तर त्याचे लाभ आपल्याला नक्कीच प्राप्त होतात. त्यानुसार मकर जातकांनी या काळात भगवान कालभैरवाची पूजा करावी. शनिवारी काळ्या उडदाचं दान करावं. शनी मंदिरात तुम्ही मोहरीचं तेल देखील दान करू शकता.
मंत्र मी तुम्हाला प्रत्येक राशीनुसार देत आहे. तुम्हाला जर काळ्या धोत्र्याचं फूल प्राप्त झालं तर भगवान महादेवांना नक्की वहा. साडेसातीच्या या शेवटच्या टप्प्यात तुमच्यासाठी ते लाभदायक ठरेल. तसंच या काळात तुम्ही वटवृक्षाची लागवड करा, त्याचं संवर्धन करा. प्रसादाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांनी भगवान महादेवांना मालपुआचा प्रसाद द्यावा, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. शिव अभिषेकाच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही दुधाने अभिषेक करावा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मकर राशीच्या जातकांनी या काळात ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, ओम ह्रीं नमः शिवाय ह्रीं ओम ओम नमः शिवाय या तीन मंत्राचा जप करायला हवा, त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता या श्रावण महिन्यात कुंभ राशीच्या जातकांसाठी शनिदेवांच्या साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे. कुंभ जातक हे तसेही बुद्धिमान असतात. आपल्या जबाबदाऱ्या तुम्ही चांगल्या प्रकारे कळतात, त्यामुळे साडेसातीच्या या काळात तुम्ही आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण कराव्या. विशेष बाब म्हणजे तुमच्या धनस्थानातून राहू ग्रहाचं गोचर सुरू आहे. म्हणजे राहूचा प्रवास शनीच्या दिशेने असून शनी देखील मीन राशीत जाणार आहे. या सगळ्या काळात म्हणजे एप्रिल ते मे हा कालखंड कुंभ जातकांसाठी थोडा त्रासाचा राहू शकतो. म्हणजे श्रावण महिन्यात केलेली उपासना तेव्हा तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. आपण जी उपासना करतो ती केव्हा आणि कशी लाभदायक ठरेल हे आपल्याला कळत देखील नाही. मात्र केलेली उपासना कधीही वाया जात नाही. विशेषतः श्रावण महिन्यात भगवान महादेव जेव्हा अत्यंत आनंदित असतात, ते सृष्टीचा कारभार बघत असतात, तेव्हाची उपासना निश्चितच लाभदायक ठरते. कुंभ जातकांनी या काळात आघाडा वृक्षाची लागवड करावी, त्याची काळजी घ्यावी, ते लाभदायक ठरेल. प्रसाद म्हणून थंडाई हा एक उपयुक्त प्रकार आहे. शिव अभिषेकाच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही पंचामृताने अभिषेक करावा, त्याचे उत्तम परिणाम प्राप्त होतील. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास कुंभ राशीच्या जातकांनी या काळात ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, ओम ह्रीं नमः शिवाय, ओम ओम नमः शिवाय या तीन मंत्राचा जाप करावा, त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील.
मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता साडेसातीचा पहिला टप्पा सुरू झाला आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात केलेली भगवान महादेवाची साधना तुमच्यासाठी उपयुक्त ठरेलच. त्यातल्या त्यात राहू ग्रह तुमच्या राशीत आलेला आहे. विशेष बाब म्हणजे 29 मार्च नंतर जेव्हा राहू आणि शनी हे दोन्ही तुमच्या राशीत असतील तेव्हा तुम्हाला अत्यंत मोठा मानसिक तणाव जाणवू शकतो. त्यामुळे आता श्रावण महिन्यात केलेले उपाय तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. वृक्ष लागवड व संवर्धनाच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही उंबर वृक्षाचं रोप लावून त्याची काळजी घ्या. भगवान महादेवांना प्रसाद म्हणून ड्रायफ्रूट दाखवू शकता. त्यात काळ्या मनुका तुमच्यासाठी अधिक उपयुक्त ठरतील. शिव अभिषेकाच्या दृष्टीने विचार केला असता शुद्ध जलाने आणि नंतर दुधाने अभिषेक करा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. मंत्राच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मीन राशीच्या जातकांनी या काळात ओम प्रधानाय नमः, ओम व्योमात्मने नमः, ओम महाकालाय नमः या मंत्राचा जाप करावा, त्याचे सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे तूळ ते मीन राशीपर्यंत श्रावण महिन्यातील विशेष उपाय समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात नवीन माहितीसह पुन्हा नक्की भेटूया. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.